मित्रांनो, तर लय खाली जायचे, जवळपास जमिनीपासून 7-8 मजले खाली जायचे अशी गुफा आहे. तर ह्याच्यातनं जायचे आता. आता इथं टाईम लागतो, इथं एकच माणूस एका वेळेस बसते. ज्याला भीती वाटती त्यांचं नाही काम इथं. पाहू शकता किती खोल आलंय हे पाणी आणि इथं येऊन हे ह्याच्या खालनाच गुप्त होते. मित्रांनो, तर परत आलोय गाडीपाशी. इथं गाडी लावली हे देवाच फॉलपासून. तर आता आपण चाललोय गुप्तेश्वर महादेव मंदिरकडं. आणि पाहू शकता नेपाळमध्ये ट्रॅफिक अशा प्रकारे असते. इथं जे खाना खाईल मी होते काय नाही, आपलं व्हेज भेटतं इथं, सगळं पदार्थ भेटतात आपल्या इकडल्यागत. तर चलो भाई,
Hi guys.
चलो चलो, मंदिर में आना है क्या? मित्रांनो, तर चला, इथं समोरच मंदिर आहे, तर मंदिरात जाऊया. अशा प्रकारे नेपाळची सिटी आपल्यागतच आहे, काही वेगळं नाहीये. बाहेर देशात काही नसतंय, फक्त आपल्याला क्युरियोसिटी लय असती. आता जे तर हे मंदिर आहे, इथे एक पहिला फोटो काढूया, म्हणजे आपण फेसबुकला टाकायला. फेसबुकला मी लय फोटो टाकतोय मित्रांनो, तिथं फॉलो केलं नसलं तर फॉलो नक्की करा मला. मित्रांनो, तर अशी कमान आहे इथं पाहू शकताय. अशा प्रकारे कमानीतनं आत आलं की तुम्ही गुप्तेश्वर महादेव मंदिराकडे एंट्री करता. गुप्तेश्वर महादेव मंदिर बेसिकली जे आपण देवाच फॉल पाहिलं तसंच आहे. गुप्तेश्वर म्हणजे खाली गुहे तर केवमध्ये मंदिर आहे. तर आतमध्ये कशा प्रकारे आहे तिथे गेल्याशिवाय कळणार नाही. पहिलं तर हे चार्जिंगला लावायला पाहिजे कॅमेरा. कॅमेरा चार्जिंगला लावला तरच टिकल, नाही तर नाही. तर पहिलं चार्जिंगला लावू द्या ह्याला आणि चलो गुप्तेश्वर महादेव मंदिराकडे. तर इथं पाहू शकता, इथं पण खूप सारे खरेदी करण्याची दुकान आहेत. अशा प्रकारे थोडं पुढं आलं. हे फास्ट मोशनमध्ये पण करेल मी, माझं काही सांगता येत नाही. आणि इतना अपन एंट्री से ये अपना भाई नेपाल से, क्या नाम है तुम्हारा?
बिपिन.
बिपिन. बिपिन भाई. सगळे पोर आलेत फिरायला. घूमने आए हो? आज छुट्टी?
टूर में.
टूर में, टूर में.
टूर में.
तिकीट है क्या इधर भी?
टिकट है.
अरे बाप रे, उधर भी 100 रुपये था, इधर भी 100 रुपये. मित्रांनो, तर तुम्ही आला ना तर इथं पण 100 रुपयाला का सकाळ सकाळ 200 रुपये गेले. इथं पण 100 रुपये तिकीट आहे. तुम्ही जर नेपाळी नागरिक असाल तर तुमच्यासाठी 50 रुपये, शाळेचे विद्यार्थी असाल तर 35 रुपये आणि इंटरनॅशनल व्हिजिटर असाल तर 100 रुपये तिकीट आहे. तर आपले 62 रुपये म्हणजे तिकीट आहे. 62 62 130 रुपये, सकाळ सकाळ 125 रुपये झाले आपले. तर चला, काय काय लय चेंगाट म्हणताल मला. अरे भाऊ, लांब फिरायचं म्हणल्यावर फेर करायला लागतं. तुम्ही कधी गेलाय का गाव सोडून आणि चेंगाट म्हणताय मला? हे काय का?
अशा प्रकारचं तिकीट आहे मित्रांनो आणि हे तिकीट घेऊन आपल्याला जायचे खाली. तर इथं असे लाईनला लागायचे आणि इथनं तिकीट चेक करायचे. मेन म्हणजे काय झालं, शाळेची सहल आली त्यामुळे गर्दी झाली, नाही तर अशी गर्दी नसती. तिकीट 2 मिनिटात चेक करून आपण निघू शकतो. मित्रांनो, तर इथे एंट्री करण्यासाठी नाही वे, आपल्या मेट्रोमध्ये जशी असते फॅसिलिटी तशी फॅसिलिटी आहे. तर अशा प्रकारे गेट उघडतंय, काही असं बंद असते. तिकीट स्कॅन केलं, मेट्रोला गेलं असेल तुम्हाला माहीत असं, असं स्कॅनर लावायचं की उघडते. आणि अशा प्रकारे आलं की इथनं खाली जायचे. खाली गुप्त गुफेत मंदिर आहे. फक्त एवढंच की लई तिकीट विकीट नव्हती घ्यायला पाहिजे लाकाला. माझ्याकडे आधीच पैसे कमी आणि तुम्ही पैसे घेतले माझे लागा. चला, लईच खोल जायचं दिसतंय, फोटो काढूया पहिले इथं. ओके, कसं आहे, आपण जी मगाशी पाण्याची गुफा पाहिली होती, नाही तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिली असेल, सेपरेट सेपरेट टाकला असला तर. आणि अशा प्रकारे आपल्याला खाली जायचे उतरून. आता खाली जाताना तुम्ही पाहू शकताय असे सुंदर अशी कलाकृती केलेली आहे इथं. पाहू शकताय प्रत्येक ह्याच्या पोलवर कुठल्या ना कुठल्या देवाचं ही केलेली आहे मूर्ती. ओके, चलो, ही हिंदू धर्मातलं जास्त आहे गुप्तेश्वर महादेव मंदिर. चला, don't take off your footwear, जूता चप्पल लगाई रखी है. मित्रांनो, पैसे कशाचे घेतले? 100 रुपये. कॅमेरा नाही न्यायचं म्हणल्यावर बघूया ते आपण जाण्याचं. तिथनं वय ना आलो आपण तिकडून. आता ह्या गुफेत तर घेऊन जाऊ देतात का नाही काय माहिती. अशा प्रकारची गुफा आहे मित्रांनो. अशा प्रकारे खाली यायचे, चप्पल घालून अशी यायला लागतं इथं. मित्रांनो, आता अशा प्रकारे छोटी अशी गुफा आहे, तर ह्याच्यातनं जायचे आता. आता इथं टाइम लागतो, इथं एकच माणूस एका वेळेस बसतोय.
आलोय आता आता उजेडात दिसतो का मी? अशा प्रकारे छोटी गुफा आहे मित्रांनो. तर इथं गोमाता आहे, तिथं मंदिर कर्मचारी असल्यामुळे तिथं काही फोटो व्हिडिओ नाही काढला. तर आतमध्ये व आपण 10-10 रुपये टाकले की तिथनं दूध भेटतं आपल्याला थोडं. अशा प्रकारे खाली जायचं आपल्याला आता. चलो मित्रांनो, तर मंदिराचं दर्शन केलंय आता. इथं होतं शिवलिंग, तर शिवलिंगाचं दर्शन केलं, एकदम जबराट, एकदम भारी होतं ना. तर त्याचा फोटो टाकाल मी इथं व्हिडिओवरती आणि इथनं पुढं काढू शकतो व्हिडिओ असं त्यांनी विचारलं मी स्टाफला. तर फक्त जे मी जिथं मेन मंदिर आहे तिथंच काढू नका म्हणले, बाकीचे काढा म्हणले, काय अडचण नाही. अशा प्रकारे आहे. होयच्या गावात वरती डोक्याला लागायची अशा प्रकारची गुफा आहे. चलो पाहू शकताय, दिसली का केव गुफा? ओके, मी दिसलो का? चमकायला लागलो मी आता. ज्याला भीती वाटती त्यांचं नाही काम आहे इथं. लय माणसं असल्यावर नाही भीती वाटत, माणसं कमी असल्यावर भीती वाटायची काम आहे ती. एकच रोड दिसतोय जायचं पण आणि यायचं पण, त्यामुळं जास्त खाली घसरायची भीती.
कैसा है भाई गुफा?
एक नंबर भाई,
एक नंबर। वीडियो किसना पाइँदैन।
चलो मित्रांनो, इथं टिपकतंय पाणी आलंय.
बिस्तारै जानु।
मित्रांनो, तर मला वाटतं याला वॉटरप्रूफिंग कवर लावायला पाहिजे आणि इथं पाणी टपकतंय. मी चार्जिंगसाठी काढून ठेवलं होतं. तर मित्रांनो, आपण जी तिकडं गुहा पाहिली होती ती तिकडं जे वॉटरफॉल पाहिला होता तो आता इथं दिसतोय. पाहू शकताय किती मोठी केव आहे. वाव. आता ह्याची क्लॅरिटी एवढी नसणार आहे व्हिडिओमध्ये, पण तुम्ही समजून घ्या मित्रांनो, एवढ्या ह्याच्यात पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय मी. ओके चला, भारी स्पॉट आहे पाहण्यासारखा हा, मिस केला असता मी.
जे आपण मगाशी तिथनं जो धबधबा पाहिला होता ना, तो आता आपल्याला इथं येऊन पाहायला भेटतोय. आणि पाहू शकता किती जमिनीच्या खाली 10 मजले ते आलो असेल आपण, इतकं खोल आलोय. आता दिसा नाही काय, एवढी लाईट नाहीये, दिख नहीं रहा है ना.
आपका चैनल का नाम क्या है भाई?
MH backpacker.
आपको मैंने उधर मुक्तिनाथ में भी देखा था.
Okay okay,
channel का नाम क्या है?
ये MH backpacker, MH.
Subscribe कराओ आपको.
Okay okay,
बस ओके, हमें नहीं दिखाओगे वीडियो में भाई?
हाँ आ जाओ आ जाओ.
डालोगे ना वीडियो?
अरे बिग फैन नहीं भाई,
मैं भी छोटा मोटा वीडियो बनाता हूँ पर अच्छे से
हाँ, दिख रहे दिख रहे सब दिख रहे.
हम ये बहुत पॉपुलर
हाँ मैं महाराष्ट्र.
आप कहाँ से आए हो? भाई लोग हमारे भाई को सब्सक्राइब कर देना, ठीक है? सब भाई लोग हमारे भाई को सब्सक्राइब कर देना, अच्छे से जाना भाई.
ओके ओके Okay okay. तर मित्रांनो चला खाली जाऊया आता. ओके, तिथं फोटो काढाय पाहिजे जरा एक दोन, मग पैच्या गावात तो कॅमेरा वॉटरप्रूफ केला पाहिजे पहिले. चला मित्रांनो, तर खाली चाललोय आता. चला. हा लयच खतरनाक गुफा आहे ही. होय, कॅमेरा पाडायची बाबा ही. पाणी दिसतंय इथं, मग वॉटरफॉल दिसा नाही. बेस्ट स्पॉट मला वाटला इथं. चला, हा आता दिसतोय वॉटरफॉल. तिकडून पडलेला वॉटरफॉल इथं दिसतोय मित्रांनो. आपण बरोबर हे रोडच्या खाली येऊन पाहतोय. तिकडून पाहिलं होतं मी, तिकडून ते दिसतंय का वॉटरफॉल? आपण तिकडून पाहिलं होतं आणि ते बॉल नाही, तिकडून पाहिलं होतं आपण. मला ह्याच्यात फुटेज असली तर मी दाखवेल तुम्हाला, कारण आपण तिकडून पण पाहिलं होतं. बरोबर आपण आता रोडच्या खाली आहे, भुयारी मार्गाने आलेलो आहे खाली गुफेत. दिसलो का मी? मीच आहे, आलोय. क्या बोलोगे भाई?
बहुत बढ़िया है,
बढ़िया है, थोड़ी लाइट कम है इसलिए क्लॅरिटी नहीं है, बाकी बढ़िया.
हाँ बहुत बढ़िया है।
मित्रांनो ती बोगदा दिसतोय का? तिथनं आपण पलीकडच्या बाजूने तिथनं पाहिलं होतं. पाहू शकता किती खोल आलंय हे पाणी, आणि इथं येऊन हे ह्याच्या खालनाच गुप्त होतंय. दिसतंय का तुम्हाला? दिसलं का धबधबा? मित्रांनो तर परत बाहेर निघतोय आता. पाहू शकता अशा प्रकारे छोटीशी रोड आहे, बोगदा आहे, आणि त्यातनं आपण आत आलो होतो. मित्रांनो तर अशा प्रकारचे शिवलिंग आहे.
आता गुफेतनं जाऊन आलो. इथं जाताना त्या साईडने जायचं, येताना या साईडने. इथं एक मंडप बनलाय. या मंडपात लोक येऊन विश्राम करतात, कारण दमतंय खालनं वरती यायला पूर्ण दमतंय. हे पाहू शकता, अशा प्रकारे मंडप आहे आणि एकदम मस्त बनवलंय हे, पाहू शकताय. आवडलं आपल्याला हे. म्हणजे मी पलीकडून गेलो होतो, त्यामुळे मला अलीकडचं हिस्ट्री लगेच कळले. ह्या मंदिराचा इतिहास काय ते सांगतो मी तुम्हाला.
मित्रांनो, तर ही गुफा नव्हे, 1000 वर्ष जुनी गुफा आहे. तर ह्यामधील जे शिवलिंग आहे ते स्वतः तयार झालेलं आहे, स्वयंभू शिवलिंग आहे. आणि हे जे पोखरा शहर आहे ह्यातील जे हिंदू धार्मिक आहे त्यांचे प्रमुख देवस्थान हे मंदिर आहे, गुप्तेश्वर महादेव मंदिर. तर अशा प्रकारे आहे आणि खूप मोठा पर्यटन स्थळ आहे इथं.
मित्रांनो, बाहेर आलो, दमलो पार, लय खोल आहे. हा, हालत खराब होती पण खाली यायला. हे अशा प्रकारचे मंदिर आहे. मित्रांनो, तर जेवायला आलोय आता आणि जेवायला आज पहिल्यांदा इंडियन थाळी भेटली मला इथं पोखरामध्ये. तर 350 रुपये नेपाळी, म्हणजे इंडियन आपले जवळपास 220-230 रुपयाला आहे. पण बरेच दिवस झाले जेवलोच नाही मी व्यवस्थित, त्यामुळं आता घेतोय थाळी. तर बघूया कशी लागते, चला. मित्रांनो, तर बऱ्याच दिवसांनी नंतर ना आपल्या इंडियन खायला भेटलंय, म्हणजे घेतलंय. इथं पनीर आहे, ही हरभरा आहे, ही डाळ आहे, भात आहे, कांदा आहे. हे 350 रुपयाला थाळी. तर खातोय मी आता. चांगली टेस्ट. चला मित्रांनो, तर आता मी पोखरामध्ये जेवण वगैरे केलं आणि आता बिल द्यायचं आहे. तर माझ्याकडं नेपाळचे पैसे संपलेत, म्हणजे आहेत ते थोडे, ते मला पुढं लागणार आहेत. तर इथं ऑनलाईन पैसे चालतंय का बघूया. आपलं हे सर तर म्हणतात की ऑनलाईन पैसे चालतात इंडियाचे, फक्त थोडा चार्ज लागतोय. तर आपण करून बघूया. सर, देतो स्कॅनर सर. आता मी सरांना 350 रुपयाचं जेवण केलंय मी नेपाळीमध्ये, तर सरांना मी 1000 रुपये सोडणार आहे. तर सर मला बाकीचं मागाय देणार, इंडियन 1000 रुपये सोडणार आहे. तर हे पोरं आपले बघा. ओके, तर चालतंय का पहिलं ते तर बघूया. स्कॅन तर झालंय. अरे वो बँक में बॅलन्स ही नाही आहे. तर मित्रांनो, तर स्कीम गणती तशी.
मित्रांनो, तुम्ही आता नेपाळमध्ये आहे, तर बऱ्याच जणांना प्रश्न आहे की नेपाळमध्ये आपलं फोनपे गुगल पे चालतंय का? तर मित्रांनो, आपलं फोनपे गुगल पे चालतं नेपाळमध्ये, पण त्याला काही काही बँकात चालते. जसं माझी बँक महाराष्ट्र आहे, बँक ऑफ महाराष्ट्र, तर बँक ऑफ महाराष्ट्र इथं शोच होय नाही. त्याच्यानंतर ना ज्या बँकेत म्हणजे दुसरी DBS bank आहे ती कळती ॲक्टिवेट, पण त्याच्यात बॅलन्सच नाही आहे. असं आहे, DBS bank सगळीकडे सपोर्ट करते, पण जी महाराष्ट्र बँक आहे ज्यात माझे थोडेफार पैसे आहेत, ते पैसे सपोर्टच करा नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर येत असाल तर शक्यतो जे बॉर्डर लगत शहर आहे तिथंच कॅश काढा आणि तिथंच कन्व्हर्जन करून या. तिथं 100 रुपयाला 160 रुपये भेटतात. आता इथं नाही वे 100 रुपयाला 150 रुपयेच देतात नेपाळची करन्सी. असं आहे, 10 रुपये म्हणजे 1000 रुपयाला तुम्हाला 100 रुपये घटील असं आहे. तर चला, तुमचा हा प्रश्न. आणि फोनपे गुगल पे 100% चालतंय, फक्त तुमची इंटरनॅशनल बँक पाहिजे. ICICI axis bank असल्याचं तर आरामात चालून जाते, काय अडचण नाही. बँक ऑफ महाराष्ट्र बिराष्ट्र असल्याचं चालत नाही. चला मित्रांनो, तर बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की नेपाळमध्ये गाड्या कुठल्या विकल्या जातात. मित्रांनो, आपल्याकडच्याच गाड्या जास्त आहेत, आपल्या इकडे चालतात असल्यास मारुती, ह्युंडाय, अजून महिंद्रा, टाटा, फक्त तिथं एक चायना. मित्रांनो, तर काय म्हणत होतो मी, हा गाड्या कुठल्या जास्त आहेत तिथं. तर मित्रांनो, इथं नाही आपल्या जे भारतात ब्रँड चालतात तेच ब्रँड इथं पण चालतात सगळे. फक्त एकच इथं चायनाची गाडी CYD म्हणून काहीतरी ते आहे, त्या त्या ब्रँडच्या गाड्या आहेत त्या जास्त दिसतात, त्या बाकीच्या सगळ्या सेमच आहेत, बाकी काही नाही. आणि सगळ्यात जास्त तहलका आपल्या स्कॉर्पिओ, आपला स्कॉर्पिओ क्लासिक नाही का जुने मॉडेलची, त्याची लई गाड्या आहेत तिथं. त्या इथं नाही दिसत सिटी एरियात, पण तुम्ही जेव्हा जसं जसं पहाडात जाईल ना तसं तसं जास्त दिसतात. ही एक वेगळाच ब्रँड आहे कुठला ते असा त्रिकोणागत नक्षी, आणि ते दुसरी एक दाखवतो ती. तर आता आपले हे दोन स्पॉट तर फिरून जातात. आपल्याला पहिलं आता बनसार रिन्यू करायचे. मित्रांनो, तर इथं बनसार रिन्यू करायचे कुठे बघूया, आपल्याला विचारलं पाहिजे कोणाला ते पहिले. बनसार रिन्यू
उतना मुझे मालूम नहीं है, और किसी से पूछ लेना वो बताएगा।
ओके, चला मित्रांनो, तर इथं येता येत कार्यालय होतं, तिथं ऑनलाईन सर्च केल्यानंतर ना इथं आलं होतं, पण इथं काही होत नाही. आयुष्य गावात पाहिजे दिसलीच नाही मला. तर आपल्याला जायचं आता एअरपोर्टला, पोखरा एअरपोर्टला, तिथनं 4 किलोमीटर पुढं. चला पोखरा एअरपोर्ट. भाई सर हात लगा थोडा. हां.
सर, एयरपोर्ट एयरपोर्ट बंसार बनाने का है? ओके. ओके, लय ट्रॅफिक जाम झालं हे. त्याला विचारू आता. सर, एयरपोर्ट बंसार रिन्यू करने का था? नहीं, बंसार पास रिन्यू करने का था. पुराने वाले पे होता है क्या नए वाले पे होता है?
नए वाले पे होता है.
ओके.
आगे आगे.
चलो. मित्रांनो, तर आलोय आता पोखरा एअरपोर्ट, पोखरा आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट. पहिल्यांदाच मी कुठल्या तरी एअरपोर्टला चाललोय, अजून एअरपोर्टला गेलो नाही. कसं असतंय बघूया एअरपोर्ट. चलो. मित्रांनो, तर हे पाहू शकताय पोखरा इंटरनॅशनल एअरपोर्ट. तर आपल्याला इथं कुठं जायचंय? तर विचारूया काय नक्की काय असतंय वाट. सर, बंसार रिन्यू. हाँ, ओके. वो ट्रैक्टर लगा है उधर जाने का है क्या? एक फोटो खींचते हो क्या मेरा? मित्रांनो, तर इथं एअरपोर्ट आहे आणि तिकडं बन्सार रिन्यू होतं. इथं चार मंजिला बिल्डिंग के पास जाऊ ना. ओके, तर चला जाऊया. मित्रांनो, तर इथं आलोय, ऑफिस बंद दिसते. हॅलो हॅलो सर, कोण है? Hello hello hello. मित्रांनो, तर फिरणं सोपं नाही, फिरणं सोपं नाही मित्रांनो. तर आता मी नेपाळमध्ये आणि माझा बन्सार पास संपला होता आणि बन्सार पास नाही, मला बॉर्डरवर सांगितलं होतं की पोखरा एअरपोर्टवर रिन्यू होतं. तर पाहू शकता इकडं एअरपोर्ट आहे आणि इथं हे बन्सार रिन्यूचं ऑफिस आहे. तर ते येडं सुट्टी नसताना कुठं तरी गेलं ते इथलं जे बनवतोय बन्सार ती. आणि ते आता फोन केला तर म्हणतंय नाही, आज नाही होणार, जा तिकडं. आज तर शेवटचा दिवस आहे माझा, म्हणतोय तिकडं जा, जिथनं तुम्ही एंट्री केली तिथनं बनवून घ्या. असं एवढं सोपं नाही फिरणं, आता मला तिकडं जायला लागेल.
शेट यार, जवळपास 400 किलोमीटरचा राऊंड पडेल मला, परत 2 दिवस वाढतील, अवघड आहे. चला मित्रांनो, तर आज काय भन्सार पास बनत नाही आहे आपला. तर आपल्याला आता 2 ऑप्शन आहेत की एक तर शिनोली बॉर्डरला जाऊन भन्सार पास बनवायचं किंवा काठमांडूला जायचं. तर आता मी मन बनवलं आहे, लई कन्फ्युजन झालं. मी अजून एका ठिकाणी गेलो होतो, तिथं भन्सार पास बनल, तिथं काही रेकॉर्ड केलं नाही, पण लई कन्फ्युजन झालं. आता मी ठरवलं आहे काठमांडूकडे जायचं. समजा एका दिवसाचा फाईन लागला तर काही जास्तीत जास्त जेवढं 400 किलोमीटर पेट्रोलला लागेल तेवढेच पैसे लागतील असं माझा अंदाज आहे. तर चला जाऊया आता काठमांडूच्या दिशेने. काठमांडू पोखरातनं 200 किलोमीटर आहे, त्यापैकी 100 किलोमीटरचा रोड चांगला आहे आणि 100 किलोमीटरचा रोड खराब आहे. तर त्यासाठी आपण निघालो आहे. आता जाण्या अगोदर गाडीत पेट्रोल टाकून घ्यायचं आहे. आणि रोड एकदम मस्त आहे, 4 लेन आहे चारी टोटल रोड 100 किलोमीटरपर्यंत. पण त्यात मित्रांनो, तर पेट्रोल टाकाय आलोय, 59 रुपये पेट्रोल आहे इथं. इंडियन चलेगा क्या भाई?
इंडियन हाँ 500 का है तो चलेगा।
कितने 500 में कितने डालोगे? 800 डालोगे पेट्रोल?
हाँ, नेपाली 800 का डालेंगे।
800 का डालेगा नेपाली? 500 का डालो पेट्रोल, तो मतलब नेपाली 800 का डालो.
अलि हालिदिने होइन? 500 अलिक पुग्दैन जस्तो लाग्यो।
तर मित्रांनो, काय करतो आता आपल्या इंडियन 500, इंडियन 500, 800 रुपये का डालो.
इंडियन 500 का?
हां. मित्रांनो, तर एकदम जबराट असा रोड आहे पोखरा टू काठमांडूचा असतो जायचा. पहिले 100 किलोमीटर तर चांगला आहे मला माहिती. ते बघा कसला साईडनी दगड लागला आणि दगड पूर्ण लाल कलरचा एकदम जबराट दिसतंय, पूर्ण लाल कलरचा दगड आहे आणि ते पूर्ण रोड तयार केलाय अशा प्रकारचा आहे. जोपर्यंत 4 लेन आहे तोपर्यंत चांगला आहे. जो जिकडून सोनवलीकडून डायरेक्ट रोड येतो ना, काहीतरी परत काहीतरी नाव आहे त्या गावाचं, तिथे गेल्यावर सांगेल मी. तर त्या गावापासून पुढं मग सिंगल रोड तयार होतात. ओके चला मित्रांनो, तर 4 लेन हायवे संपून आता सगळा 2 लेन हायवे लागलाय आणि पूर्ण घाटाचा रोड आहे. बघा मित्रांनो, तर अशा प्रकारे इथं लँडस्लाईड झालेली, म्हणजे ही डायरेक्ट ही खचूनच गेलं. एवढं कॉन्क्रीटची रिटेनिंग वॉल बांधून बनवलं होतं, ते सगळं खचलंय. त्यामुळं एका साईडचे जातात वाहनं, एका साईडचे थांबवून ठेवतात. ओके चला मित्रांनो, तर इथं पोलीसवाले नाही थांबवतात लोकांना.
तिकडून येणार लोकल लोकांना जास्त थांबवतात असं आहे. मित्रांनो, तर इथं लँडस्लाईड झाली, त्यामुळं ट्रॅफिक लई जाम झालंय. पुढं फुफुटा बघा कसला उडतोय. तर मित्रांनो, आपण निघालोय काठमांडूकडं. तर आता अंधार पडलाय. तर अंधार पडल्यानंतर ना इथं गाडी लावली, इथं टेंट लावायला परमिशन भेटली. आता सगळा फुफुट्याने कॅमेरा बघा आता किती फरक पडेल. बघा एवढा फुफुटा आलाय कॅमेरा. तर ही दिदी आपली, यांनी परमिशन दिली, thank you. मित्रांनो, तर फायनली टेंट लावला इथं अशा प्रकारे आणि आता इथंच थांबायचे. तर इथं पहिलं तर तोंड धुवायला पाणी बघूया, कारण लय ही झालंय सगळं फुफुटा फुफुटा झालंय. चला
मित्रांनो, तर झोप नाही माहिती का आज, म्हणजे काय झालं, 2 वाजल्या तरी झोपलोच नाही मी. आणि ट्रकन वगैरे हे तर बस बीस फुल रोड रात्रभर चालू आहे. रोडच्या जवळच लावला आहे टेंट, तर नुसती बांग बुंग बांग बुंग आवाज येतोय. आता ते शांत आहे. बघ आला अजून एक ट्रक, बरोबर वळण आहे. मी लई सेफ जागेवर आहे. मध्ये एक चारी मोठी, चारीपासून मी 50-40 फूट रोडपासून अलीकडे. ट्रकला एक बांगबुंग जातात, झोपच नाही मला. ट्रक बस सगळे मोठे मोठे व्हेकल चाललेत. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.